स्वर्गीय पंढरीशेठ फडके बरोबर आहे ना मधून म्हणायचं आहे काना सारे तुझे हे ओ, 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 का ना राधा काय म्हणते अरे आहेत ते ना हे सारे तुझेला वाडसाधी आता बाकीच्या साथीनी आम्हाला म्हणतोय तुम्ही चांगलंच आहोत राधा म्हणते का ना जे तुझे सोपे आहे तुझे समोर लढे आहेत ते थोडेसे लबाड आहेत म्हणून म्हणते अरे आहेत हे सारे तुझे साथी मग विसरून गेलेत तुझी अरे तिची वा भा करून आलेत हरा चोरी करून आले घरावी या माझ्या मी अरे होका बघा जाग्यावर बघा जीवन बो आता मेना ती शाही संपवून देऊ नका तुमच्या समजून तर बाजूच्या बेनी घ्या पण अगदी अक्षर गिरवून वै तपान खाली तरी झालं लिहून घ्या शब्द म्हणायचे काय आज सांगते मी राधा तोई बाधा बघा आज सांगते मी राधा असा या मधल्या सुटीत राधा म्हणते का ना माझ्या सावल्या हे दिसणार एका शकू दिस ना तुझा आता बघा ना म्हणत आर बाधा मी राधा तू सांगतो सुटीत ऐका आता खरी गंमत आहे राधा म्हणते अर तुझा तोतला आहे ना दुट राधा काय म्हणते अरे तुझा तोतला

विषय काय राधा म्हणते ना तू माझ्या घरात येऊन माझ्या दादा दुधाची चोरी करतोस बरोबर आहे ना माझ्या घरात येतोस शिक्क्यावर माठ फोडतोस त्यात दही दूध दोन्ही चोरून खातोस पण तीच सवय तुझ्या सवंग गाडी ना पण लागली म्हणजे पेंद्या लगड्या बोबड्या कोतल्या सगळं त्याच्यात आलं पण त्या कोतल्या पण हे होता राधा म्हणते हा जो तुझा कोतल्या आहे हा मध्या सुट्टीत माझ्या घरात येतो बरोबर आहे ना म्हणून म्हटलंय सांगते मी राधा तुझ्या मधल्या शेवटी तुझी दुपारशी माझ्या बांधाने येतो आणि ज्यावेळेस मी त्या मथुरीच्या बाजाराला निघून जाते तेव्हा काय करतो माझ्या घरात येतो दह्या दुधाची नाशाडी करतो सगळा दही दूध कोणी खाऊन मायसा करून टाकतो शाप मग माझ्या घरातला दही दूध खाऊन तुझा तोतल्या कसा झालाय पण अगदी अंगा मासा बरोबर आहे ना ह्याला आवर तुझा तत्

हर शक् राधा गुजरधा हर शक्ते राधा उशो तो गटपटीचा कसा आहे पत्ता कसा आहे बघा उटबी आहे ना तू सतवत लाटपटी

yeah